सेना कोण आला रे, कोण आला?
जिंदाबाद. शिवसेनेचा वाघ आला.
कोण आला रे, कोण आला?
शिवसेनेचा वाघ आला.
दादा थांब थोडा वेळ, आता आम्हाला थोडा वेळ दे. सलाम वालेकुम. आपल्या रोह्याचं आराध्य दैवत धावीर महाराज यांच्या चरणी नतमस्तक होतो. महाराष्ट्राचा आराध्य दैवत राजे शिवछत्रपती महाराजांना वंदन करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतोय. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांनाही वंदन करतो. आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आपले नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, आज ज्याने आपलं मनोगत व्यक्त केलं आणि तुम्हाला अत्यंत नेहमी सहकार्य करणारे दमदार आमदार, आमचे विधिमंडळातील सहकारी सन्माननीय महेंद्र शेठ दळवी, आपले जिल्हाप्रमुख प्रमोद शेठ घोसाळकर, माजी जिल्हाप्रमुख अनिलजी नवगणे, दोन्ही तालुका प्रमुख आमचे मनोजजी शिंदे, आमचे मानकर वकील आणि गेल्या अनेक वर्षापासून शिवसेनेच्या खांद्याला खांदा लावून <clears throat> काम करत असणारे आमचे उस्मानभाई रोहेकर, आमचे कुशवा, आमच्या वकील महिला भगिनी, शहर प्रमुख, आमच्या तालुका प्रमुख आणि महिला आघाडीच्या सर्व महिला संघटिका, आमच्या युवा सेनेचे सर्व पदाधिकारी, व्यासपीठावरील सर्व मान्यवर <clears throat> आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेले माझे सर्व मुस्लिम बांधव, आमच्या लाडक्या बहिणी आणि उपस्थित सर्व पत्रकार बांधव आणि सर्व तरुण कार्यकर्ते वर्ग हो, पहिल्या तुम्हाला मी मनापासून या महाराष्ट्र राज्याचा एक मंत्री म्हणून आणि या रायगडचा सुपुत्र म्हणून माझ्या सर्व मुस्लिम बांधवांना, भगिनींना मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो, तुमचं अभिनंदन करतो आणि तुमचं स्वागत करतो की आता थोड्या वेळानंतर आपला पक्षप्रवेश होणार आहे. म्हणजे आमची पहिलीच वेळ आहे <clears throat> या मोहल्ल्यामध्ये आतमध्ये येण्याची. बाहेरून आम्ही जातो येतो, पाहतो, पण कधी कोणी काय आणलं पण नाही आणि आम्हाला पण कधी यायला लागलं नाही. परंतु उस्मानभाई आणि काही ठराविक लोकच फक्त आमच्या कार्यक्रमाला, आमच्या सभेला किंवा आमच्या बरोबर असायचे. ठीक आहे, सबुरी का फल मिठा होता है. आम्ही थांबलो.
म्हणजे आता आमच्या दमदार आमदारांनी आपल्याला सांगितलं, तुमचं मतदान नसतानाही त्यांनी एक कोटी बत्तीस लाख रुपये आपल्या मोहल्ल्याच्या एका मिलकत नगर कुठलं नगरला दिले. <clears throat> काय त्यांचं मतदान नव्हतं, काय नव्हतं, परंतु तुम्ही एक पटीने आम्हाला सहकार्य केलं तर आम्ही दोन पटीने तुम्हाला सहकार्य करू. कुठलाही प्रसंग असू द्या, कुठलाही, निवडणूकच म्हणून नाही आहे, <clears throat> वेळ आणि प्रसंग कधी कोणावरती सांगून येतो आणि त्यावेळेला जर आम्ही उभे नाही राहिलो तर मग आम्हाला या मंत्रिपदाचे आणि आमदारकाचा उपयोग काय आहे. म्हणजे माझ्याकडं साठ मोहल्ल्यात, माझ्या मतदारसंघात साठ मोहल्ल्यात <clears throat> तुमचे काही नातेवाईक असतील, तुमचे रिलेटिव्ह असतील, ह्या मंडळींना विचारा की गेल्या वीस वर्षापासून या मोहल्ल्यावाल्यांशी आमचा संपर्क येतो, संबंध येतो. एकाही मोहल्ल्यात कुठेही भानगड नाही आहे. एकाही कोणाच्या तुमच्या मुलीची छेडछाड आमचा कोण मुलगा करू शकत नाही आहे. आणि ज्या ज्या वेळेला प्रसंग आले त्या त्या वेळेला भरतशेठ त्या ठिकाणी उभा राहिलेला आहे. म्हणजे त्याचं कारण जरी जात आणि धर्म जरी वेगळा असली तरी आम्ही माणसं एकच, रक्त आपलं एकच समजतो. ठीक आहे, कधी कधी तुम्हाला थोडं वेगळं सांगण्याचा प्रयत्न करत असतात लोक, आणि या काँग्रेस राष्ट्रवादीवाल्यांनी तर गेले अनेक वर्ष तुमचा फायदा घेतलेला आहे. वेगळ्या कारणं सांगून आपल्यामध्ये दरी निर्माण करायची, मतं टाकून घ्यायची, नंतर तुम कोण और हम कोण. आमच्याकडे अशी पद्धत नाही आहे. तुम्ही आम्हाला येत्या निवडणुकीमध्ये जर करून दाखवलं आणि नंतर सांगा की आम्ही आमचं काम केलेलं आहे, मग बाकी जबाबदारी आमची व्यासपीठावर असणाऱ्या सगळ्यांची आहे. काही असू द्या, निवडणुकीपुरते आम्ही नाही आहोत. आम्ही वर्षाचे बारा महिने, महिन्याचे तीस दिवस आणि दिवसाचे अठरा तास काम करतो, लक्षात ठेवा. एकनाथ शिंदे साहेबांच्या नंतर आम्ही ही सगळी मंडळी काम करणारे आहोत, लक्षात ठेवा. मंडळी, बरेचसे रती महारथी तुमच्याकडं, आणि मला तर वाटतंय की केवळ तुमच्या मतांवरती, तुमच्या जीवावरती जे मोठे झालेत ते एवढे मोठे झाले, एवढे मोठे झालेत पण त्यांना तुमची किती जाणीव राहिली हे आम्हाला माहिती नाही. पण आमची पद्धत आहे, ज्या गोरगरीब जनतेने, कष्टकरी जनतेने, वेगवेगळ्या समाजाने जर आम्हाला निवडून दिलेलं आहे चार चार वेळेला, दोन दोन वेळेला, तर आमचं कर्तव्य बनतं त्याच्यावरती कुठलाही प्रसंग असू द्या त्यावेळेला आम्ही लोक उभे राहतो. वेळ लागला आम्हाला चार चार वेळेला निवडून द्यायला. एक सामान्य शेतकऱ्याच्या मुलाला चार वेळेला निवडून दिलं आणि चौथ्या वेळेला मंत्री म्हणून झालो. म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये नोंद आहे आमची. आता जिल्हा परिषद पंचायत समितीची तिकीट नाही दिली तर लगेच तो इकडनं तिकडं जातो. म्हणजे म महाराष्ट्र राज्याचं मंत्रिपद सोडणारा अडीच वर्षाचं हा तुमचा आमदार आहे, लक्षात ठेवा. सदस्यपद कोण सोडत नाही. इतिहास हे मला सगळे बडबडायला लागले त्यावेळेला, परंतु ज्या वेळेला आपल्या नेत्यावरती प्रसंग येतो त्यावेळेला जर आपण उभं नाही राहिलो तर त्याला काय अर्थ नसतो. आणि म्हणून आज तुम्ही आमच्या पाठीमागे ठामपणे उभे राहिलेले आहात, तुमच्या पाठीमागे आम्ही उभे राहणार आहोत, लक्षात ठेवा. आता मागच्या एक तीन चार महिन्यापूर्वी आम्ही नागोठण्याच्या मोहल्ल्यातला पक्षप्रवेश केला आपण. म्हणजे आम्ही काम करतो ते बोलतो, आम्ही काम नाही केलं तर आम्ही तुमच्याकडे मतं नाही मागणार. आम्ही काम करू आणि मग तुमच्याकडे सांगू. आता आमच्या महेंद्र शेटने आपल्याला सांगितलं आहे, ती वस्तुस्थिती आहे की तुम्ही या वेळेला फक्त तुमचं मतपेटीमधनं आम्हाला दाखवून द्या आणि आम्हाला दोघांनाही सांगा, तिसरा आमचा भादर आला नाही, ते दोन महेंद्र आणि मी धर्मेंद्र असं आम्हाला यांनी व्याख्या दिलेली आहे. तर तो आमचा एक महेंद्र, त्याच्याकडे पण आज पक्षप्रवेश आहे, म्हणून तो बोलला की मला येता येणार नाही आहे, तुम्ही दोघं जण जा. म्हणजे मी तुम्हाला एक विनंती करतो, माझ्या सर्व मुस्लिम बांधवांना, माझ्या माता भगिनींना, तुम्ही एकदा फक्त आम्हाला अनुभवून पहा, मग तिकडचा आणि तिकडच्यामध्ये लोकांमध्ये आणि आमच्यामध्ये किती फरक आणि काय फरक आहे हा तुम्हाला कळेल. आम्ही खोटं बोलणार नाही, चुकीचं बोलणार नाही आहे. आम्ही मागे सांगितलं, आमची पद्धत आहे, जर आम्हाला पंचवीस किलो उचलण्याची ताकद असेल तर आम्ही पन्नास किलोचं आव्हान आणत नाही, आम्ही पंचवीस किलोच उचलणार सांगू. आणि म्हणून शेटनी मगाशी सांगितलं की आज उपमुख्यमंत्री आज या नगरविकास खात्याचे आपले मंत्री आहेत, त्यामुळे त्यांनी गॅरंटीने सांगितलं आहे तुम्ही आम्हाला इथून जे काय तुमचं वोट आहे ते दाखवा आणि तुमची कामं सांगा. तो तर तिकडनं काय करल तो करलच, पण मंत्री म्हणून आमची पण जबाबदारी आहे, ती पण आम्ही आज स्वीकारून जातो. इथून काळजी करायचं कारण नाही आहे. असं काय समजू नये की आमच्याच घरात मंत्री आहेत, मंत्री आम्ही पण आहोत, पण आम्ही मंत्रिपदाचा तोरा मिरवत नाही आहे. आम्ही लोकांना दाखवून देतो, आम्ही आमदार असलो मंत्री असलो तरी आम्ही पहिला एक तुमच्यातला सामान्य कार्यकर्ता आहे. आम्ही कधी शायनिंग करत नाही आहे. आम्ही लोकांना समोर मागाशी शेट्टी सांगितलं, येताना आम्ही जेव्हा येत होतो गाडीचे हॉर्न वाजत होते आमचे, आम्ही लोकांना सांगतो बोलो हॉर्न वाजू नका, तर बोलले आमचे कार्यकर्ते बोलले नाही जरा वाजू द्या, इतर लोकांचे हॉर्न वाजतात आपले पण वाजू द्या. म्हणजे सगळे आम्हाला हात करत करत चालले होते. त्यांनी सांगितलं माझ्या चेहऱ्यावरती आम्ही ओळखतो आणि ती वस्तुस्थिती आहे. लोकांना बदल हवा आहे. जे आमच्या मनोज शिंदेनी, रोहेकर आणि बाकी लोकांनी जे काय वर्डिंग टाकलेलं आहे की आता रोहा बदलतोय आणि एक ना एक दिवस रोहा आम्ही बदलून दाखवणार, हाही आम्हाला आमचा तुमचा शब्द आहे. झाड लावल्यानंतर लगेच दुसऱ्या वर्षी त्याला फळं येत नाही आहेत, त्याला काही वर्ष थांबावं लागतं. आपण आता झाड लावूया, बघूया त्याला किती पाणी टाकतायत, किती उंच वाढतंय, काय वाढतंय. तुम्हाला पाणी पण कमी पडू देणार नाही आम्ही. असं समजू नये की वशिष्ठी आपले या नदीमध्ये आपली बाजूने वाहते, कुंडलिका, सॉरी कुंडलिकेचं पाणी माझ्या मतदारसंघात नाही येते, माहिती आहे ना, भिरा पाटणूच्या तिथून पाणी येते, हे लक्षात ठेवा. आम्ही कधी त्याच्यामध्ये दुजाभाव करत नाही आहे. पण एक तुम्हाला सांगू इच्छितो, प्रसंग कुठलाही असू द्या, महाराष्ट्रामध्ये मुंबई असू द्या, ठाणे असू द्या, पुणे असू द्या, नाही तर कुठेही असू द्या, त्या ठिकाणी फोन आम्हाला येत असतात. म्हणजे वेळेला उपयोगी पडतो तो खरा कार्यकर्ता. आम्ही सगळ्यांना सांगत असतो, जो पडत्या काळामध्ये उभा राहतो तो खरा कार्यकर्ता. तुमच्या सुखामध्ये तर सगळे नातेवाईक येतात, पण अडचणीत सापडलाय माझा माणूस त्यावेळेला कोण असेल तो खरा. आणि म्हणून आम्ही ते जाणून असतो की निवडणूक ही आमची पडत्या काळाची असते आणि जे आम्हाला मदत करतात त्यांना आम्ही कधी विसरत नाही आहे. रोज सकाळी आमच्या दोघांकडं कमीत कमी दोन तीनशे लोक येतात, त्यातल्या शंभर एक लोकांना तर आम्हाला सहकार्य करावं लागतं. कोण आजारी आहे, कोणाची फी भरायची आहे, कोणाचं लग्न थांबलं आहे, कोणाचं कार्य आहे, कोण आदिवासीला हॉस्पिटलला पाठवायचं आहे, कोणाला काय मदत करायची आहे, एकही माणूस आमच्याकडनं खाली होऊन जात नाही आहे. भले त्याला अगदी दोन पाच हजार रुपये का असेनात, पण त्याला मदतीला देतो. म्हणूनच आज आम्ही ठाम मानेन ताट मानेने आहोत. ह्यांची हिंमत नाही आम्हाला काय बोलायची, कारण आम्ही त्या प्रकारे चालतो.
आणि म्हणून मगाशी शेठनी सांगितलं, आज जे दिल्लीपर्यंत गेलेले आहेत ते केवळ आणि केवळ आमच्या चार लोकांमुळे इथनं गेलेले आहेत. एक रवी शेठ पाटील, एक महेंद्र शेठ, एक भरत शेठ आणि तिकडं आमचा योगेश दादा. आम्ही चौघांनी थोडी जरी अशी वाकडीमान केली असती ना, तर मगाशी उस्मानभाईंनी सांगितलं की टांगा पलटे आणि घोडे फरार. म्हणजे थोडी तरी जाणीव ज्याला बोलतात ना, ते असणं गरजेचं आहे. आज पुऱ्या महाराष्ट्रामध्ये एकच सीट रायगडची फक्त आपण निवडून आणली. करा आठवण, तुम्ही लोकांनी पण त्यावेळेला थोडं वेगळं पण दाखवलं, पण आम्ही लोकांनी त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न केला, हे त्यांनी विसरता कामा नये आहे. पण असो, मगाशी सांगितलं ना, आणि आमच्या शेठला पण सांगत असतो आम्ही, सबुरी का फल मिठा आहे, जरा थांबा, हितच करा आणि हितच भरा, कुठेही जायची आवश्यकता नाही आहे. हा माझा या मोहल्ल्याच्या ठिकाणी शब्द आहे आणि तो तुम्ही आठवण कराल की भरत शेठ बोलले ते योग्य आहे आणि आम्ही बोलतो तेच होतं आहे. त्याचे काही कारण आहे, कारण आम्ही मनामध्ये कधी पाप ठेवत नाही आहे. आम्ही खुल्या मनाने लोकांना सामोरं जातो, कोणी का असना. प्रत्येक अठरा पगड जाती धर्माची लोकं येत असतात, कधी कोणावरती वेळ येतो माहिती नाही. आज माझे मुस्लिम बांधव, माझ्या मुस्लिम भगिनी अभिमानाने आम्ही सांगू इच्छितो, श्रीवर्धन असेल, म्हसळा असेल, तळा असेल, तिकडं आमच्या मानगावचा मोरब्याचा भाग असेल, बिचारे येतात काही अडचणी प्रसंगी आम्ही त्यांना विचारतो, अरे तुम्ही ज्यांना निवडून दिलात ते आमदार तुमचे वेगळे आहेत. ते बोलले शेठ त्यांच्यात आणि तुमच्यात फरक आहे. उस्मानभाई ह्याच्यापेक्षा आमचं मोठेपण काय असू शकतं. आणि म्हणून ईश्वर आणि अल्लाह पुढे कधी आपण दादागिरी करायची नसते. ईश्वर आणि अल्लाह ह्याच्यासमोर जर आपण नतमस्तक झालो तुम्हाला कधीही अडचण येणार नाही, हा माझा तुम्हाला शब्द आहे. आणि म्हणून आजचा जो पक्षप्रवेश होणार आहे हा पक्षप्रवेश पुढच्या विजयाची नांदी तर आहेतच, पण रायगड जिल्ह्यामध्ये फार मोठी चर्चेचा विषय होणार आहे की रोह्यामधले मुस्लिम बांधव भगिनी आज शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करते होत आहेत, ह्याच्यापेक्षा मोठा तो काम काय असू शकतं. आणि म्हणून ज्या तरुण वर्गाने जो निर्णय घेतलेला आहे आणि त्यांनी आम्हाला कल्पना आहे की या तरुण वर्गाने एकदा निर्णय घेतला का तो पुढं ठाम झाला, हा मला पूर्ण अनुभव आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, स्वागत करतो.